डोनाल्ड जॉन ट्रम्प यांनी वीस जानेवारीला अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा शपथ घेतली.
Please raise your right hand and repeat after me. I, Donald John Trump, do solemnly swear
I, Donald John Trump, do solemnly swear
that I will faithfully execute
that I will faithfully execute.
the office.
अमेरिकेसारख्या जागतिक महासत्ता असलेल्या देशाचा राष्ट्राध्यक्ष कोण आहे हे भारतासारख्या विकसनशील देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असतं. आंतरराष्ट्रीय राजकारणात दोन नेते किती जवळचे आहेत किंवा त्यांच्यात किती मैत्री आहे यापेक्षा राष्ट्रीय हितसंबंधांना जास्त महत्त्व असतं. त्या दृष्टिकोनातूनच ट्रम्प यांचं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावर पुन्हा येणं यावर चर्चा व्हायला हवी. त्याआधी ट्रम्प यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. ट्रम्प यांनी अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. त्यांचे वडील जॉन ट्रम्प हे रिअल इस्टेट व्यवसायात होते. तसेच डोनाल्ड ट्रम्प हे देखील मोठे उद्योजक आहेत. डोनाल्ड ट्रम्प हे संयुक्त कुटुंबाच्या घराण्यात न्यूयॉर्कमध्ये लहानाचे मोठे झाले. डोनाल्ड ट्रम्प हे अर्थशास्त्रातील पदवीधर आहे. त्यांचा तीनदा विवाह झाला, तसेच त्यांना पाच मुलं देखील आहेत. आधीचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांच्यापेक्षा स्वभावाने आणि धोरणांच्या पातळीवर ट्रम्प हे खूपच वेगळे आहेत. याच ट्रम्प यांच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा येण्याने भारतावर काय परिणाम होणार ते आपण पुढील काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेणार आहोत. ट्रम्प हे अमेरिकेत होणाऱ्या बेकायदा स्थलांतरितांबाबत कठोर भूमिका घेऊ शकतात. अमेरिकेत होणाऱ्या बेकायदा घुसखोरीला चाप लावण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. त्यांच्या आधीच्या कार्यकाळात त्यांनी मेक्सिकोच्या सीमेवर भिंत बांधण्याचा प्रयत्न केला होता. एका अभ्यासानुसार अमेरिकेत सात लाखांपेक्षा अधिक भारतीय अनधिकृतरित्या वास्तव्य करतात. ट्रम्प यांनी बेकायदा स्थलांतरितांबाबत कठोर भूमिका घेतल्यास अमेरिकेत अनधिकृतरित्या वास्तव्य करणाऱ्या भारतीयांवर त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला ट्रम्प हे एच वन बी व्हिसावर घालण्यात आलेली मर्यादा काढून काढून टाकण्याचं समर्थन करतात. याचा फायदा अमेरिकेत शिक्षण घेणारे भारतीय विद्यार्थी तसेच नोकरी करणाऱ्यांना होऊ शकतो. ट्रम्प यांच्या आधीच्या कालावधीत आंतरराष्ट्रीय राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चेला गेलेला मुद्दा म्हणजे व्यापार युद्ध अर्थात trade वॉर. ट्रम्प यांचे अमेरिका फर्स्ट हे धोरण संरक्षणवादाला प्रोत्साहन देते. त्यामुळेच ट्रम्प सरकार चीन, मेक्सिको तसेच कॅनडा या देशांकडून आयात होणाऱ्या मालावर मोठ्या प्रमाणात आयात शुल्क लावू शकतं. तसं झाल्यास चीन देखील अशाच प्रकारे आयात शुल्क अमेरिकन उत्पादनांवर लावू शकतं. हे व्यापार युद्ध केवळ अमेरिकेसाठीच नाहीत तर अन्य देशांसाठी आर्थिकदृष्ट्या धोकादायक ठरू शकतं. भारतासाठी अमेरिका हा एक महत्त्वाचा व्यापारी भागीदारी देश आहे. भारतीय मालावर कोणतेही अतिरिक्त आयात शुल्क आकारण्याची घोषणा अजून तरी ट्रम्प यांनी केलेली नाही. तरी देखील आयात शुल्क वाढीच्या स्वरूपातील या व्यापार युद्धाचा परिणाम भारत अमेरिका व्यापारावर झाल्याशिवाय राहणार नाही. ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात हावडी मोदी ते केम छो ट्रम्प यांच्यासारखे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पंतप्रधान मोदी तसेच डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यक्तिगत पातळीवरील चांगले संबंध आहे. कित्येकदा ट्रम्प यांनी मोदी यांचं सार्वजनिक व्यासपीठावर कौतुक केल्याचं दिसलं. दोन्ही नेत्यांच्या मैत्रीचा भारताला अनेक पातळ्यांवर फायदा झाला. मात्र असं असलं तरी दोन्ही देशांच्या आर्थिक धोरणांमध्ये समतोल राखण्याची गरज आहे. ट्रम्प यांच्या प्रशासनात अनेक भारतीयांची नियुक्ती करण्यात आली आहे. तुलसी गब्बार्ड, काश पटेल, हरमीत धिल्लो, डॉक्टर जय भट्टाचार्य, श्रीराम कृष्णन हे ट्रम्प यांच्या प्रशासनात आहे.
भारतीयांच्या प्रशासनातील नियुक्त्यांचा विचार केला तर ट्रम्प यांचा भारतीयांवरील विश्वासच दिसून येतो. मधल्या काळात भारताने रशियाकडून केलेली तेलाची खरेदी तसेच बांगलादेशातील राजकीय परिस्थितीमुळे दोन्ही देशांमध्ये काहीसा विसंवाद निर्माण झाला होता. मात्र त्यामुळे ट्रम्प प्रशासन हे भारताप्रती आक्रमक धोरण स्वीकारेल असं मानायचं काही कारण नाही. भारताकडून ट्रम्प यांना लवकरच भेटीचं निमंत्रण पाठवलं जाऊ शकतं. ट्रम्प यांचा हा दौरा फलद्रूप राहिल्यास दोन्ही देशांमधील संबंध अधिकच दृढ होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.